नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
मी पुन्हा येईन, आता शिवसेनेच्या बड्या नेत्यांचे वक्तव्य. तुम्हालाही 2.5 वर्षात थांबावे लागणार आहे. या 2.5 वर्षात कुठे कामावर कमी पडणार नाही त्याची ग्वाही देतो. त्यानंतर आपण पुन्हा मंत्रिमंडळात असणार आहे, असे अब्दुल सत्तार यांनी म्हटले आहे. छत्रपती संभाजीनगरात अब्दुल सत्तार यांचा वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही वर्षापूर्वी मी पुन्हा येईन असे वक्तव्य केले होते. त्या वक्तव्याची चर्चा गेली काही वर्ष राज्यात सुरू होती. फडणवीस विरोधक त्या वक्तव्यावरून त्यांना घेरत होते, परंतु 2024मध्ये देवेंद्र फडणवीस पुन्हा आले आणि त्यांनी पुन्हा येईन हे वक्तव्य खरे करून दाखवले. आता फडणवीस यांच्यानंतर शिवसेनेतील बड्या नेत्याने मी पुन्हा येईल असे वक्तव्य केले आहे. सध्या मंत्रिमंडळात स्थान न मिळालेले अब्दुल सत्तार हे वक्तव्य केले आहेत. 2.5 वर्षानंतर आपण पुन्हा मंत्रिमंडळात असणार असल्याचे विश्वास त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. तसेच जोपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वास आहे तोपर्यंत शिवसेनेत असणार आहे असे स्पष्टीकरणही त्यांनी दिले आहे. छत्रपती संभाजीनगरात अब्दुल सत्तार यांचा वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
ये थोड़ा बहुत आतिशबाजी आप सभी का भी स्वागत कर रही है. तो कुछ बहुत सारे मेहमान हमारे छत्रपति संभाजी नगर के बाहर गांव से भी आए हैं, उनका विशेष स्वागत, विशेष सम्मान यहाँ पर.
ते त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. सिल्लोडचं राजकारण हे राजकारणापुरतं आहे, परंतु समाजकारण हे शेवटच्या.
ये जो चिराग रहता है, उसको उजाला बताने की जरूरत नहीं पड़ती. वो अपना उजाला खुद देता है और दूसरों को देता है. काही लोकांना.
सिल्लोड, अरे सिल्लोड काय, मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि इथली कोणाची गुंडगिरी किती आहे, त्याला कसं थांबवायचं हे मी निर्णय मी घेणार आणि येणार. तुमचं सिल्लोडला यायला इतकं सोपं नाहीये, परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी collector, commissioner, SP, IG, DIG, panchayat समिती, जिल्हा परिषद, सर्व गोरगरिबाची कामं इथे राहून बसून करणार. एकही मित्र माझा त्यापासून वंचित राहणार नाही. मी हे काम करताना जात पात धर्म पक्ष पाहणार नाही. जसं तुम्ही पाहिले नाही मीही पाहणार नाही. मला हे जे लोक मी माझ्या आयुष्यामध्ये कधी बघितले नव्हते. कुणी अनेक लोक, अनेक पदाधिकारी आपल्या आपल्या तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. हे पदावर असल्यानंतर कुणी येतं, मंत्री झाल्यानंतर कुणीही बोलवतो, परंतु मंत्री नसताना माझा हा जो तुम्ही सन्मान केला याची परतफेड कोणत्याही तालुक्यामध्ये, कोणत्याही मतदारसंघामध्ये कुठेही अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी लढण्यासाठी पहिले समोर मी राहील, नंतर तुमच्यावर कोणी विश्वास केला तर त्याचा सामना करायलाही तयार राहील. हे राजकारण आहे. मी झिरो मधून राजकारणाची सुरुवात केलेली आहे आणि ज्या वेळेस झिरो मधून राजकारणाची सुरुवात करतो कोणताही राजकारणी, तर त्यांना काही छोटे मोठे जे लोक आहेत.
Abdul Sattar यांना मंत्रिपद मिळाले नाही, त्यामुळे ते नाराज आहेत, पक्ष सोडणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. त्यावर बोलताना ते म्हणाले, जोपर्यंत एकनाथ शिंदे यांचा माझ्यावर विश्वास आहे तोपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे. ज्या दिवशी त्यांचा माझ्यावर विश्वास नसेल त्या दिवशी तुम्ही म्हणाल तो निर्णय मी घेईन, असे सांगत त्यांना पक्षाबाहेर पडण्याचे संकेत दिले. परंतु शिंदे साहेबांचा विश्वास असेपर्यंत परिवाराचा सदस्य म्हणून काम करणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.